माझ्या मुलीचं आज पहाटे आत्महत्या केली. एवढी चांगली मुलगी असताना त्याला ब्लॅकमेलिंग एक वेगळा मार्ग दाखवून त्यांनी त्या मुलीचं आयुष्य संपवलं. करून त्याला न्याय पण मिळाला पाहिजे त्या पोरांना, असं त्यांनी माझी स्वतः माझी मुलगी अगोदर सांगत होती. हे असले नालायक माणसं, त्याला मी स्वतः सांगितलं होतं माझ्या मुलीला काय बोलू नका. मला सुद्धा दम दिला त्या सलमाननं. ठीक आहे.
अंगाला हळद लागली होती, दारात मंडप सजला होता, लग्न घटिका समीप आली होती, डोक्यावर अक्षदा पडणारच होत्या, सर्व तयारी झाली होती. लग्नघरात आनंदाचं वातावरण होतं, पण लग्नाचा दिवस उजाडला आणि भलतंच घडलं. अंगावर काटा आणणारी घटना solapur शहरात घडली. solapur शहरातील हतुरे वस्तीजवळील कामरान चौकीत पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. सालिया मेहबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, solapur, या उच्च शिक्षित तरुणीचं लग्न ठरलं होतं. सर्व तयारीही झाली होती. सकाळी तिच्यावर अक्षदाही पडणार होत्या, पण नियतीच्या मनात काही औरच होतं. तिनं लग्नघरातच गळफास घेऊन आत्महत्या केली आणि एकच खळबळ उडाली. तिनं आत्महत्या केल्याचं कारण भयंकर आहे. लग्नाच्या तीन दिवस आधीच सालियानं पोलिसात एक तक्रार दिली होती. त्यात तिनं तरुण आपल्याला त्रास देत असल्याचं म्हटलं, शिवाय ब्लॅकमेल करून लग्न तोडण्याची धमकीही देत असल्याचं म्हणलं होतं. जर तिघांना रोखलं नाही तर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असंही तिनं या तक्रारीत म्हटलं होतं. तसं झाल्यास या तिघांना दोषी धरावं असं तिनं तक्रारीत म्हटलं आहे. असं असतानाही या तिघांनी तिच्या होणाऱ्या पतीला काही फोटो पाठवले, लग्न तोडण्याची धमकी दिली. ही बाब समजता सालियानं मृत्यूला कवटाळणं पसंत केलं. लग्नाच्या पहाटेच राहत्या घरी तिनं गळफास घेतला.
माझ्या मुलीचं आज पहाटे आत्महत्या केली, त्याला जबाबदार आहेत ती चौघ पाच जण. त्यात सलमान पिसाब शेख, वसीम शेख, समीर शेख, अजून दोन तीन यांनी आमच्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं किंवा खोटी डेटिंग करून किंवा धमकी देऊन, फोन देऊन, त्याचं त्याच्या होणाऱ्या पतीला मेसेज देऊन, धमकी देऊन पाठवून त्याचं लग्न मोडलं. त्यामुळे ती खचली गेली. आज त्याचं लग्न होतं अठरा तारखेला, तरी पोलीस स्टेशनला आपण सांगितलं होतं चौदा का पंधरा तारखेला की ह्या ते चौघांना अटक करा, लेखी अर्ज आहे आपलं तिथं. आता माझ्या मुलीचा अंगठा आहे, त्या अर्जावर सही आहे, ती क्वालिफाईड आहे, डी फार्मसी केलेली आहे. एवढी चांगली मुलगी असताना त्याला ब्लॅकमेलिंग एक प्रकारचं वेगळा मार्ग दाखवून हा हा ह्यांनी त्या मुलीचं आयुष्य संपवलं. ती मुलगी एकदम कचाट्यात सापडली. त्यामुळे त्या मुलीचं उद्ध्वस्त जीवन उद्ध्वस्त.
समीर चांदसाब शेख, सलमान पीरसाब शेख आणि वसीम शेख हे सालियाला मानसिक त्रास देत होते. शेवटी या तिघांनी जे करायचं तेच केलं आणि सालियाला आपला जीव गमवावा लागला. ज्या लग्नघरात आनंदाचं वातावरण होतं तिथं मातम पसरला. दरम्यान जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका तिच्या परिवारानं घेतली होती. शिवाय या तिघांनाही कडक शिक्षाही झालीच पाहिजे असंही तिच्या कुटुंबानं म्हटलं आहे. मात्र या सर्व प्रकरणात एक होतकरू सुशिक्षित तरुणीनं आपला जीव गमावला हे चटका लावून जाणारच ठरलं. Gous Shaikh, Lokmat digital, Solapur.